अर्थसंकल्पातून पगारदारांना मोठा दिलासा. पगारदारांचं बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, तर उत्पन्न मिळवणाऱ्यांना मात्र कर भरावाच लागणार. सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अर्थसंकल्पाचं कौतुक. विमा क्षेत्रात शंभर टक्के परकीय गुंतवणुकीला मान्यता, मोदी सरकारचा धाडसी निर्णय. भारतीय वैद्यकीय पर्यटनाला प्रोत्साहन, मोदी सरकार करणार वीस हजार कोटींची वार्षिक गुंतवणूक. अंदमान निकोबार परिसरामध्ये मत्स्य संवर्धनासाठी भारत सरकारचे विशेष प्रयत्न, मच्छीमारांचं उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्राची विशेष तरतूद. तेलबिया आणि भरडधान्य उत्पादन वाढीसाठी सहा वर्षांची योजना घोषित, केंद्रीय अर्थसंकल्पात मोदी सरकारची घोषणा. दोन हजार पंचवीस मध्ये चाळीस हजार नागरिकांच्या घरांचं स्वप्न पूर्ण करणार, केंद्र सरकारचा मोठा दिलासा. टीव्ही, मोबाईल, कॅन्सरवरील औषधं, इलेक्ट्रिकल कार स्वस्त, एलईडी, एलसीडी टीव्ही, चामड्याच्या वस्तू देखील स्वस्त. किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा तीन लाखांवरून पाच लाखांवर, कापूस उत्पादकांसाठी नवीन योजना आणण्याची घोषणा. मध्यम वर्गासाठीचं ड्रीम बजेट, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून स्तुती, तर उपमुख्यमंत्री शिंदेंकडून कौतुक. अर्थसंकल्प शेतकरी आणि जनता विरोधी, Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole ंची टीका.